थोड़ा मराठीत पहिले सांगतो की मताचा अधिकार हा लोकशाहीतला सगळ्यात महत्वाचा व्यक्ती स्वातंत्र्यातला भाग आहे पण आता निवडणूक आयोगाच्याच माध्यमातून मशीन हॅक करतात की आपण जे शहात्तर लाख मत या अंधारात त्यांनी मारून घेतली या सगळ्या माग मोठ गुपित आहे लालमे कालानी दाळच काळी आहे आणि मताचा अधिकार जेव्हा गायब होतो तर आपण पाहिलं असेल की दिल्लीच्या सीमेवर पोलिसांनी शेतकऱ्यावर कशी लाठीमार केलेला आहे अशुदोळाच्या कांड्या कशा सोडलेल्या आहेत बेरोजगार पोरांवर कशा लाठीमार चाललेला आहे एकीकडे एक भारतात आपण लालबहादूर शास्त्रींनी जय जवान जय किसानचा नारा दिला पण आज मोदी सरकारमध्ये जवानांनाही मारलं जाते आणि शेतकऱ्यांनाही मारलं जाते अशी परिस्थिती आपण पाहतो आहे जिथं मताचा अधिकारच संपुष्टात आला तिथं लोकांना गुलाम गुलामगिरीसारखं वागवलं जातं हे चित्र आज आपण राज्यात आणि देशात मध्ये पाहतो आहे मार्कणवाडीचंच एक उदाहरण नाही तर महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये हे सरकार कसं आलंय आणि कसं एवढा मोठा चमत्कार झाला आणि एवढी मोठी लोकप्रियता कुठून यांच्याजवळ आली हे कळायलाच कारण नाही आणि म्हणून मार्कणवाडीने जे सुरू केलं ते महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातली गोष्ट सुरू केली आणि महाराष्ट्रातल्या जनतेलाही वाटतं की आम्ही आमच्या गावामध्ये आता मागफोल केलं पाहिजे आणि गावागावामध्ये या पद्धतीचा उठाव लोकांमध्ये झालेला आहे आदित्य आणि जितेंद्र साहेब आवडसाहेबांनी जे सांगितलं त्याप्रमाणे आम्ही निवडून आले लोक आहोत पण आल्यानंतरही सुद्धा जनभावना ज्या महाराष्ट्रातल्या जनतेच्या आहेत त्या माध्यमातून आम्ही आज ओत घ्यायची नाही घ्यायची की नाही घ्यायची त्याचाही निर्णय आपण अजून आम्ही घेतलेला नाही पुढच्या उद्या आज आता आम्ही इथून उद्धव ठाकरे साहेबांकडे जातो तिथं आम्ही चर्चा करणार आणि शरद पवार साहेबांशी बोलणार राहुलजींशी पण आम्ही बोलणार आणि या माध्यमातून आम्ही निर्णय करायचा मी ठरवलेला आहे महाराष्ट्रातलं हे सरकार जनतेतलं नाही जनतेतलं राहिलं असतं तर राज्याभिशासा सरकार सोळा करून करोड रुपये अर्बो रुपये जनतेचे खर्च केले नसते आझाद मैदानावर हे सरकार आपलं आपली खुशी आपण व्यक्त करते आहे असं चित्र आपण पाहतोय शेतकऱ्यांच्या आत्महत्या चाललेल्या आहेत पण तरुण आत्महत्या करते आहेत सातशे त्र्याहत्तर शेतकऱ्यांनी नागपूरच्या भागामध्ये आत्महत्या केल्या आणि राज्याभिषेकासारखं सोहळा शपथविधीचा या महाराष्ट्रामध्ये होत असतील आणि लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही या सभागृहात येत असताना या सरकारचं कौतुक करायसाठी आम्ही आलेलो नाही जनतेचा आवाज घेऊन आम्ही आलो आणि आता ज्या जनभावना आहेत त्या जनभावनेचा आधार घेऊन आम्ही आज शपथविधी घेण्या न घेण्याचा निर्णय आम्ही घेतला घ्यायचा की नाही घ्यायचा तोही निर्णय आम्ही अजून ठरवलेला नाही त्यामुळे या सगळ्यांवर वरिष्ठांशी चर्चा करून आम्ही नंतर निर्णय करू अशा पद्धतीची भूमिका आम्ही घेतलेली आहे महाराष्ट्र मे जो लोकसभ विधानसभा चुनाव होय चुनाव के बाद महाराष्ट्र में जो स्थिति बनी हुई है कि जनता को नहीं लग रहा कि सरकार हमारे वोटों से आई है और इससे लोग जनभावना जो है जो मारकंडवाड़ी में जो शुरू हुई वो पूरे महाराष्ट्र की भावना है और आज मॉक पोलिंग को भी अगर चुनाव आयोग विरोध करती है सरकार विरोध करती है तो उसके पीछे का कारण ही है कि ये सरकार गड़बड़ी से आई हुई है लोगों के वोटों को चुरा के आई है ये ये साबित करती है सरकार ने भूमिका लेना चाहिए सरकार ने भावना ये भूमिका लेना चाहिए कि यहाँ मार्क पोलिंग हो रही है ना तो घोने दो गांव में मार्क पोलिंग समझने दो एक बार क्या हुआ ये सरकार का काम था लेकिन सरकार पुलिस के माध्यम से उनके बूथ कैप्चरिंग कर रही है जब रेगुलर चुनाव में चुनाव से बूथ कैप्चरिंग किया जा रहा है और इसलिए आज हमने विधानसभा की वो जो रहती है एम एल ए नए एम की वो नहीं लेने का हम लोगों ने निर्णय किया है हम लोग उसके ऊपर आज उसका बहिष्कार किया है और ये भूमिका हम जनता की भावनाओं को रख के कर रहे हैं बिल्कुल करना चाहिए उनको किसने रोका है बिल्कुल करना चाहिए केंद्र की सरकार उनकी है राज्य की सरकार बिल्कुल करना चाहिए लेकिन हमारा जवाब देना चाहिए कि नांदेड़ में हमारे लोकसभा के उम्मीदवार को जितने वोट मिलते हैं तो विधानसभा के उम्मीदवार को चालीस हजार से नीचे क्यों जाते हैं हमारे उम्मीदवार उसका भी जवाब उनको देना पड़ेगा और उसकी भी जांच लगाना चाहिए वो भी हमारी मांग है जांच करना है तो लोकतांत्रिक व्यवस्था में जो जो अधिकार है सरकार को उसका करना चाहिए लेकिन जनभावना जो है कि मेरा वोट चुराया जा रहा है ये भावना जो लोगों के बीच में है उसके बारे में भी जांच राज्य के मुख्यमंत्री ने करना चाहिए हमारी मांग है वो देंगे हम लोग प्रोग्राम देंगे बात चल रही है सब प्रोग्राम भेज दिया है थैंक यू